रेशन कार्डच्या नियमांमध्ये बदल, देशातील 81 कोटी जनतेला मोठा फटका बसणार. रेशन कार्डच्या बाबतीत 6 नियम बदललेले आहेत, जे 1 तारखेपासून लागू होतील. 6 नियम, ज्यापैकी 3 नियम हे खूप आनंददायी आहे, तर 3 नियम खूप धक्कादायक आहेत. यातील पहिल्या नियमाचं उल्लंघन जर तुम्ही केलं तर तुम्हाला 40 ते 50 हजार रुपयाचा दंड होऊ शकतो, कदाचित तुरुंगवास देखील होऊ शकतो. आणि दुसरा नियम असा आहे की ज्याच्या माध्यमातून तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे कमेंट करा. तुमच्याकडे जर पिवळं, केशरी किंवा पांढरं कोणतंही रेशन कार्ड असेल आणि तुम्ही रेशन कार्डच्या माध्यमातून एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर त्या योजनांचा लाभ बंद होऊ शकतो दुसऱ्या नियमाचं उल्लंघन केल्यास. आणि तिसरा नियम खूप जबरदस्त आहे, ज्यामध्ये मोठी आनंदाची बातमी आहे. देशातील 80 कोटी लोकांना फ्री रेशन कार्ड सोबत 1-1 हजार रुपये देखील मिळणार आहेत. 1-1 हजार प्रति माणूस घरामध्ये मिळणार आहे. आनंदाचं वातावरण निर्माण करणारा तिसरा नियम आहे. चौथा नियम असा आहे की जर रेशन कार्डच्या माध्यमातून तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल किंवा भविष्यात कुठल्या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला चौथा नियम ऐकून घेणं खूप गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला आत्ता तर योजनेचा लाभ घेताच येणार नाही, पण तुम्ही ज्या पूर्वीच्या योजनांचा लाभ घेत असाल, जसं लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी योजना किंवा घरकुल किंवा कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल तर तो लाभ तर बंद होईलच, पण 2028 पर्यंत तुमचं रेशन कार्ड हे ब्लॉक होऊन जाईल आणि 2028 पर्यंत तुम्हाला कोणत्याही योजनेचा आधीचाही लाभ मिळणार नाही आणि पुढे घेता येणार नाही. कारण की पहा, पाचवा नियम खूप जबरदस्त आहे. पहा, आता 2025 मध्ये जनगणना होणार आहे आणि त्यानंतर आर्थिक जनगणना देखील त्यासोबतच होणार आहे. पहा, 10 वर्षानंतर होणारी जनगणना, वर्ष खूप महत्त्वाचं आहे. पुढील महिन्याची 1 तारीख अतिशय महत्त्वाची आहे, कारण की पहा, जनगणना सुरू होत आहे, जनगणना सुरू झाली आहे आणि पडताळणी त्यासाठी सुरू आहे. आर्थिक जनगणनेमध्ये जर तुम्ही पाचव्या नियमाचं उल्लंघन करताना सापडले रेशन कार्डच्या संदर्भात तर तुम्हाला 40 ते 50 हजार रुपयाचा दंड होईलच, पण कदाचित तुरुंगवास देखील होऊ शकतो. पण सहावा यातला नियम अतिशय आनंददायी आहे, कारण की सहाव्या नियमानुसार तुम्हाला 10,000 रुपये मिळू शकतात. तर कशी पात्रता आहे 10,000 रुपये मिळवण्यासाठी, संपूर्ण सविस्तर तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा. 6 नियम आहेत, त्यातले 3 हे आनंददायी आहेत तर 3 थोडेसे धक्कादायक आहे. कारण की पहा, हे नियम जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकले नाही, कारण की नियमांमध्ये हा दरवेळेस बदल होत असतो. पण आत्ता वर्षाचा पहिला महिना आहे, 2025 मध्ये जनगणना होणार आहे, आर्थिक जनगणना होणार आहे. त्यामुळे आर्थिक निकषांद्वारे ही जनगणना होत असताना रेशन कार्ड तुम्हाला विचारलं जाईल, तुमच्याकडे कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे तो विषय फार महत्त्वाचा आहे. कमेंट करा, तुम्हाला आम्ही त्याची माहिती सांगू. रेशनकार्ड धारकांवर कारवाई होऊ शकते. तुम्हाला जर जनगणनेच्या वेळी या गोष्टींची पडताळणी जर झाली आणि तुम्ही जर एका विशेष गोष्टीत सापडले तर तुम्हाला 2028 पर्यंत कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि 3 आनंदाच्या बातम्या देखील आहे. तर लक्षपूर्वक हे 6 बदल जाणून घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये सविस्तर आपण जाणून घेणार आहोत की रेशन कार्डच्या संदर्भात कोणते बदल लागू होणार आहेत आणि आपल्याला काय काळजी घ्यावी लागणार आहे की जेणेकरून आपलं रेशन कार्ड ब्लॉक होणार नाही, रेशन कार्ड रद्द होणार नाही.
आणि आपल्याला मोफत ज्या सुविधा मिळणार आहे, ज्यामध्ये 1-1 हजार रुपये दरमहा मिळू शकतात, 10,000 रुपये कोणत्या कोणत्या लोकांना यामध्ये मिळणार आहे. अतिशय महत्त्वाचं म्हणजे मोफत कर्ज आणि मोफत उपचाराची सुविधा कशा पद्धतीने मिळवायची आहे, डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. कृपया हा व्हिडिओ स्किप न करता पहा. एक ना एक पॉईंट फार महत्त्वाचा आहे. एक जरी पॉईंट तुम्ही मिस केला तर तुमचं नुकसान होऊ शकतं आणि तब्बल 2028 पर्यंत तुमचं मोठं नुकसान रेशन कार्डच्या बाबतीत होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ कृपया लक्षपूर्वक पाहत राहा. तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे लगेच कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्याकडे आता लक्षात घेऊयात अतिशय महत्त्वाची माहिती, तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे आणि तुम्ही सरकारच्या कोणत्या रेशन योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी, रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका. या संदर्भात नियम वेळोवेळी बदलतात. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला काही ना काहीतरी नियम बदलतात, जे तुम्हाला वेळेआधीच सांगणं हा आमच्या व्हिडिओचा उद्देश असतो. कारण की पहा, 1 जानेवारी 2025 हे वर्ष खूप महत्त्वाचं आहे, वर्षाचा पहिलाच महिना आहे, त्यामुळे नियमांमध्ये प्रचंड बदल होतोय, आमूलाग्र बदल होतोय. जर तुम्ही आता पडताळणी सुरू झाली, महिना सुरू व्हायला 4-5 दिवसच राहिलेले, 8 दिवसच राहिले आहेत, त्यामुळे तुम्ही या गोष्टी तात्काळ करायच्या आहे, अन्यथा तुम्हाला 2028 पर्यंत तुमचं रेशन कार्ड ब्लॉक होऊन जाईल आणि तुम्हाला पुढे ज्या गोष्टी आहेत 10,000 रुपये असतील, 1-1 हजार रुपये असतील, 9,000 रुपये असतील, तर ते मिळणार नाही, योजनेचा लाभ मिळणार नाही. तर त्यामुळे लक्षपूर्वक ही माहिती पहा. पहिली नियम जो आहे तो खूप आनंदाचा आहे, पहिला आनंदाचा नियम आहे. त्यानंतर दुसरा थोडासा धक्कादायक नियम आहे, पण तिसरा त्यापेक्षाही धक्कादायक, ज्यामध्ये 40 ते 50 हजार रुपयाचा दंड आणि पाचवा आणि सहावा नियम तुम्हाला अतिशय खुश करू शकतो. सगळ्यात आधी जाणून घेऊयात पहिला नियम. आता रेशन धारकांवर होऊ शकते कारवाई. पहिला नियम, केंद्र सरकारची एक योजना ज्या अंतर्गत 81 कोटी जनतेला एका विशेष योजनेचा फायदा मिळणार. नियम क्रमांक 1, केंद्र सरकारची एक विशेष योजना आहे जी 2023 मध्ये, नोव्हेंबर 2023 मध्ये गरीब कल्याण अन्न योजना ही याची मुदत वाढवण्यात आली होती 5 वर्षासाठी. 23 मध्ये ही योजना मुदत वाढवण्यात आली 5 वर्षासाठी, म्हणजेच आता ही मुदत 2025 आहे. आता पहा, योजना हे करत असताना सरकारच्या तिजोरीवर 118 लाख कोटीचा भर पडणार आहे. या योजनेअंतर्गत 81 कोटी जनतेला 2028 पर्यंत मोफत रेशन मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला 5 किलो महिन्याला 5 किलो तांदूळ, 5 किलो गहू हे त्या ठिकाणी मिळणार आहे. साधारणपणे 75% ग्रामीण आणि 50% शहरी लोकसंख्या लाभार्थ्यांना याच्या माध्यमातून वितरण होणार आहे. आता पहा, ही मोफत धान्य वितरण करण्यात येणार आहे 2028 पर्यंत. हा होता पहिला नियम जो कंटिन्यू ठेवण्यात आलेला आहे सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये. आता तुमच्याकडे या योजनेचा फायदा घेण्यासाठी वैध रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. आता तुमचं पिवळं आहे, केशरी आहे की पांढरं आहे, कमेंट करा. ही होती पहिली आनंदाची बातमी. आता दुसरी बातमी थोडीशी कडक, थोडीशी तुम्हाला नाराज करणारी आहे. तुम्हाला याच्या माध्यमातून होऊ शकतो 40 ते 50 हजाराचा दंड, किंबहुना की त्या ठिकाणी तुम्हाला तुरुंगवासही होऊ शकतो. सरकारने केलंय आवाहन. आता काय अर्जंटमध्ये तुम्हाला करायचं आहे लगेच जाणून घ्या. थोडीशी कडक बातमी आहे. नियम आहे जर ज्यामध्ये वन नेशन वन रेशन कार्डची घोषणा केलेली आहे, ज्यामध्ये रेशन कार्ड आधारशी लिंक करणं अनिवार्य केलेलं आहे. आता लक्षात घ्या, रेशन कार्ड जे आहे, पूर्वी लोक काय करायचे, एकापेक्षा जास्त शिधापत्रिका एकाच घरात आहेत. बरेचसे लोक मयत झालेले असताना देखील त्यांची नावे रेशन कार्ड आहेत आणि त्यांच्या नावावर रेशन हे घेतलं जात आहे. जास्त रेशन कार्ड घेतलं जात आहे. त्यामुळे सरकारने रेशनची eKYC करणं आता अनिवार्य केलं आहे. याची मुदत आधी 30 जून होती, नंतर 30 सप्टेंबर केली, नंतर नोव्हेंबर महिना अखेर केली आणि आत्ताची लास्ट डेट ही 31 डिसेंबर आहे. तर त्यामुळे तुम्ही अर्जंट तात्काळ हे काम करून घ्यायचं आहे, कारण की पहा, पडताळणी सुरू झाली आहे, जनगणना होत आहे, आर्थिक जनगणना देखील होणार आहे आणि ज्यामध्ये रेशन कार्ड तुम्हाला विचारलं तर त्यावेळेस तुमच्याकडे रेशन कार्ड पूर्ण क्लिअर असणं गरजेचं आहे. तुम्ही रेशन कार्डची KYC केली का? कमेंट करून लगेच कळवा. नसेल केली तर कशी करायची आम्ही कमेंटमध्ये उत्तर देऊ. हा होता दुसरा नियम. आता तिसरा नियम जो आहे त्यामध्ये होऊ शकते खूप मोठी कारवाई, मोठा दंड वसूल केला जाऊ शकतो जर हा तुम्ही नियम पाळला नाही. नियम क्रमांक 3, आता तुमच्याकडे रेशन कार्ड आहे आणि तुम्ही जर मोफत रेशन योजनेचा लाभ घेत असाल किंवा कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल तर ही बातमी खूप महत्त्वाची आहे. वेळोवेळी काय होतंय बघा, नियम बदलतात आणि नियम बदलले तुम्हाला माहिती नसतं आणि जर तुम्हाला हे समजलं नाही तुमच्यावर होऊ शकते कारवाई. आता बघा, मोफत रेशन देण्याची सुविधा ही प्रत्येक गटापर्यंत पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. या दरम्यान तुम्हाला मोफत तांदूळ, मोफत गहूचा लाभ मिळतो, पण ह्या योजनेचा जो आहे अपात्र लोक देखील त्याचा लाभ घेत आहेत. रेशनच्या योजनेनुसार म्हणजे जे लोक अगदी श्रीमंत आहेत, उच्च मध्यमवर्गीय आहेत, त्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, त्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, तुम्ही आसपास बघितलं असेल तर ती लोक मोफत रेशन घेत आहे, रेशन कार्डवरच्या योजनांचा लाभ घेत आहे आणि त्यांना शासनाने आवाहन केलंय. लक्षात घ्या, तुमच्याकडे जर तुमच्याकडे या 4-5 वस्तू असतील तर तुम्ही हे रेशन कार्ड जमा करायचं आहे. आता कोणत्या वस्तू सांगतील की तुम्ही अपात्र आहात, लक्षपूर्वक ऐका, नाहीतर होईल 40 ते 50 लाख हजाराचा दंड आणि होऊ शकतो तुरुंगवास. पहा नियम काय सांगतोय. अन्न विभागाच्या म्हणण्यानुसार जर एखादा कार्डधारक आहे आणि स्वतःच्या उत्पन्नातून त्याने एखादा प्लॉट किंवा फ्लॅट ज्याची साईज 100 चौरस मीटर आहे तो जर घेतला असेल तर तो अपात्र आहे मोफत रेशन घेण्यासाठी. दुसरा नियम आहे, मोफत रेशन मिळणार नाही ते तात्काळ जमा करावं. जर तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी, चार चाकी गाडी असेल तर, किंवा एखादं बंदुकीचं लायसन असेल तर. तिसरी गोष्ट पहा की तुम्ही अपात्र असण्याचं लक्षण आहे, 3 लाख रुपयापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न शहरात असेल आणि खेड्यामध्ये म्हणजे जर आपल्या गावामध्ये 2 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही रेशन कार्ड तुमचं तात्काळ तहसील DSO कार्यालयामध्ये जमा केलं. जर जमा केलं नाही, तपासणी अंती जर हे सापडलं तर तुम्ही आत्तापर्यंत घेतलेल्या रेशनचे 30 ते 40 रुपये किलोने तुमच्याकडून पैसे वसूल केले जाऊ शकतात, मोठी कारवाई होऊ शकते आणि जबरदस्त दंड त्या ठिकाणी वसूल केला जाऊ शकतो. तर त्यामुळे ही पात्रता होत्या, पात्रतेत तुम्ही बसता का? तुम्ही अपात्र असतानाही रेशन घेत असाल तर नक्की हे काम करा. कारण की आता पहा, तुम्ही म्हणाल की आम्ही रेशन वापरत नाही, आम्ही हे नाही, पण पहा जनगणना होत आहे, सोबतच आर्थिक जनगणना होणार आहे 12 वर्षात पहिल्यांदा. तर आर्थिक जनगणनेमध्ये तुमचा व्यवसाय, तुमचा काय व्यवसाय करता, किती पैसे कमावताय, सर्व गोष्टी डिटेल्स तुमच्याकडून घेतल्या जातील आणि त्या तपासणीत जर या गोष्टी उघड झाल्या तर खूप अवघड होऊ शकतं. कारण की पहा, पिवळं रेशन कार्ड हे अंत म्हणजे त्या ठिकाणी फार गरीब BPLसाठी आहे. त्यानंतर केशरी त्यासाठी जे एक हे आहे आणि पांढरं, जर आपले उत्पन्न रेखा जर वर असेल तर नक्कीच आपण पांढरं घेतलं पाहिजे, बाकीचे रेशन कार्ड आपण जमा केलं पाहिजे. आता खूप मोठी आनंदाची बातमी पहा, पुढच्या 3 बातम्या खूप आनंददायी आहेत. रेशन धारकांना 5 लाखापर्यंत उपचार फ्री मिळणार, दवाखान्यामध्ये उपचार फ्री मिळणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूर्वीच घोषणा जी केली होती त्यांच्या कार्यकाळामध्ये, आयुष्यमान भारतच्या धर्तीवर राज्यात महात्मा फुले आरोग्य विमा योजना जाहीर करण्याचा निर्णय गेला आहे. पिवळं आणि केशरी रेशन कार्डाला पूर्वी मिळत होता, पण यात पांढरं रेशन कार्ड देखील ग्राह्य धरण्यात आलं आहे. पूर्वी योजना होतीच, फक्त पांढरं रेशन कार्डाला अलाउड नव्हतं, तर पांढरं रेशन कार्ड आता अलाउड झालं आहे. त्यासाठी निर्देश जारी करण्यात आले आहे, ज्याच्यामध्ये रेशन कार्डच्या माध्यमातून धान्य विक्री केली जाते त्या यंत्रणेतील अधिकाऱ्यांनाच त्या ठिकाणी याची सर्व अधिकार देण्यात आले आहे, जेणेकरून पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना आता 5 लाख रुपयेपर्यंत उपचार मोफत मिळणार आहे. पुढची अजून जास्त आनंदाची बातमी पहा, इतकी आनंदाची की तुम्ही आनंदित व्हाल. आणि सहावी बातमी तर जबरदस्त आनंदाची आहे, कारण हजार हजार रुपये वाटपाला सुरुवात होत आहे. पाचवा नियम एकदा जाणून घेऊ. पुढची बातमी की आता रेशन दुकान एखाद्या बँक सारखं काम करू शकणार. मोठा निर्णय होताना दिसतोय. तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता, रेशन दुकानातून कॅश काढू शकता. जसं पोस्ट ऑफिस पूर्वी पत्रव्यवहार करायचं आणि त्याचं पोस्ट पेमेंट बँकमध्ये रूपांतर झालंय. किती लोकांचं पोस्ट पेमेंट बँकांचं खातं आहे कमेंट करा. पोस्टाने जशी पेमेंट बँक चालू केली तसंच रेशन दुकानामध्ये बँकिंग सुविधा होणार, गरजूंना कर्ज मिळणार, लोकांना पेमेंट करता येणार, अशी त्या ठिकाणी सरकारची मोठी योजना आहे. आता सहावा शेवटचा नियम, जे खूप मोठी आनंदाची बातमी आहे, ज्यामध्ये डिजिटल राशन कार्डचं आता आगमन होत आहे. डिजिटल रूपामध्ये त्याचं बदल होणार आहे. डिजिटल रेशन कार्ड आता होणार आहे. रेशन कार्ड धारकांना जी जी काही माहिती आहे ती सुरक्षित राहील. धोकाधडीचे जे काही मामले त्या ठिकाणी झालेले केसेस आहेत त्या कमी होण्यासाठी पूर्ण ऑनलाईन सिस्टम होणार आहे. त्याची सुरुवात देखील झालेली आहे. तुम्ही ऑनलाईन तुमचं रेशन कार्ड बनवू शकता, ऑनलाईन त्याची माहिती मिळू शकता, तुमचे जे नंबर्स असतील ते सर्व मिळू शकता. पूर्वी रेशन म्हणजे पुस्तक असायचं, त्याचं आता डिजिटायझेशन होणार आहे. आधार लिंकिंग यासाठी खूप गरजेचं आहे, ज्या आता कारण की रेशनच्या माध्यमातून तुम्हाला बँकिंग सुविधा मिळणार, उपचार मोफत मिळणार, वन नेशन वन राशन मिळणार, सर्व योजना तुम्हाला रेशन कार्डच्या माध्यमातून मिळणार. त्यामुळे तुम्ही eKYC जे आहे, म्हणजे घरातल्या सर्व सदस्यांनी एकदा जायचं आहे रेशन दुकानामध्ये, तिथे 4G EPOS मशीनवर ठसे टेकून कन्फर्म करायचं आहे की आपण सर्व सदस्य त्यामध्ये उपलब्ध आहोत, कुणी मयत नाही, कुणी बाहेर गेलं नाही. क्लिअर कट त्या ठिकाणी हे करून घ्यायचं आहे. हे सर्व महत्त्वाचे अपडेट आज आपण रेशनच्या संदर्भात देण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच कमेंट करून कळवा तुम्ही कुठलं रेशन कार्ड वापरता, तुम्ही या पात्रतेत बसता का, किंवा कुठला नियम तुम्हाला व्यवस्थित समजला नाही, कमेंट करून नक्की कळवा. जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा, कारण की 7-8 दिवसच त्या ठिकाणी राहिलेले आहे, ज्यामुळे आता भरपूर कामं तुम्हाला करायची आहेत. नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.